आज मी तुम्हाला ग्रीन पनीर मसाला कसा करायचा ते दाखवणार आहे. तर त्यासाठी आपल्याला काय साहित्य लागतं ते आपण पाहूयात. मी इथे 300 ग्रॅम पनीर घेतले आणि ह्यातलंच थोडंसं पनीर आपल्याला आपण जो मसाला तयार करणार आहे त्यात ग्रेट करून घालायचे. 2 मोठे कांदे मी कट करून घेतलेले आहेत. 3 हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या आहेत. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त घेऊ शकता. 14 ते 15 काजू घेतलेत, मुठभर कोथिंबीर घेतली, 4 चमचे मी दही घेतलेलं आहे आणि दही फेटून घेतले, 1.5 चमचा आलं लसणाची पेस्ट, पाव चमचा हळद, 1 चमचा किचन किंग मसाला. किचन किंग मसाला नसेल तर गरम मसाला वापरला तरीही चालेल. 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, 1 चमचा कसुरी मेथी, 2 चमचे मी तूप घेतलेलं आहे आणि आपल्याला 1 चमचा तेलही लागणार आहे. तुम्ही तुपाच्या ऐवजी बटरसुद्धा वापरू शकता. चवीनुसार मीठ आणि खडे मसाल्यामध्ये 1 तमालपत्र घेतले, अर्धा चमचा जिरे, 1 दालचिनीचा तुकडा आणि 2 हिरवी विलायची घेतली. सगळ्यात आधी आपल्याला काजू, हिरवी मिरची, कांदा आणि कोथिंबीर याचं वाटण तयार करून घ्यायचंय. मी इथं मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यामध्ये हा कांदा आपण काढून घेऊया. त्यातच मी हिरवी मिरची पण काढून घेते आणि काजू काढून घेते. हे थोडंसं मिक्सरला फिरवून घेते, त्यानंतर आपण त्यामध्ये कोथिंबीर घालूया. कांदा मी थोडा मिक्सरला बारीक करून घेतलाय. आता आपल्याला ह्यामध्ये कोथिंबीर घालायची आणि पुन्हा एकदा बारीक वाटून घ्यायचे. मी हे मिक्सरला अगदी बारीक वाटून घेतलेलं आहे. मी गॅसवरती कढई ठेवली, त्यामध्ये तूप घालते. आता त्यातच मी 1 चमचा तेल घालते. तुम्ही तूप किंवा बटर न वापरता नुसतं तेल जरी वापरलं तरीही चालेल. तेल तूप गरम झाले, त्यात आपण हे खडे मसाले घालूया आणि त्यातच आपल्याला आलं लसणाची पेस्ट घालायची आणि छान 1 मिनिटभर परतून घ्यायचे. आलं लसणाची पेस्ट मी परतून घेतलेली आहे. आता आपल्याला ह्यामध्ये हे वाटण घालायचे आणि वाटण आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचंय. मिक्सरच्या भांड्याला जेवढं वाटण राहिलं होतं ते सुद्धा मी थोडं पाणी घालून मसाल्यामध्ये घातलंय. आता तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. आपण वाटणामध्ये काजू घातलेला आहे, त्यामुळे एकसारखं असं वाटण परतून घ्यायचंय, नाहीतर खाली कढईला लागू शकतं.
मी ह्या आधीसुद्धा खूप सारे व्हेज नॉनव्हेज रेसिपी upload केलेले आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही पाहू शकता. अजूनही तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकन क्लिक करा, म्हणजे मी ज्या रेसिपी अपलोड करते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझ्या रेसिपी बघू शकाल. मसाला छान परतून झाला, छान तेल सुटले. आपल्याला असाच मसाला परतून घ्यायचा आहे, कारण आपण ह्यामध्ये कच्चा कांदा वापरलेला आहे. आता ह्या वाटणामध्ये आपल्याला पावडर मसाले घालायचे. हळद, जिरा पावडर, किचन किंग मसाला, धने पावडर. तुम्हाला जर अर्धा चमचा लाल तिखट वापरायचा असेल तर तेही तुम्ही वापरू शकता. आता पुन्हा सगळं व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेले आहे. आता ह्यामध्ये आपल्याला पाणी घालायचे. मी साधारण अर्धा कप एवढं पाणी घातलेलं आहे. पुन्हा सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पाणी घातल्यानंतर मी सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. त्यातच आपल्याला चवीनुसार मीठ घालायचंय आणि कसुरी मेथीसुद्धा मी आत्ताच घातलेली आहे. पुन्हा सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. आता आपल्याला ह्यामध्ये थोडंसं पनीर ग्रेट करून घालायचंय. तुम्हाला जर पनीर नसेल घालायचं, नाही घातलं तरीही चालेल. आणि दह्याच्या ऐवजी तुम्ही फ्रेश क्रीम जरी वापरली किंवा घरातली दुधाची साय जरी वापरली तरीही चालेल. साय घालणार असेल तर ती थोडी फेटून घालायची. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पनीर घातल्यावर मी सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. आता ह्यातच आपल्याला दही घालायचे आणि दही घालताना गॅसची फ्लेम अगदी लोवर ठेवलेली आहे आणि हे एकसारखं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. तुम्ही जर दुधावरची साय किंवा फ्रेश क्रीम वापरणार असाल तर तेही ह्याच टायमिंगला घालायचंय. दही आपल्याला जास्त आंबट घ्यायचं नाही. साधारण 2 ते 3 मिनटं मी हे चांगलं व्यवस्थित मसाला परतून घेतला आहे. छान तेल सुटले. तुम्हाला जर वाटलं मसाला थोडासा ड्राय झालेला आहे तर तुम्ही थोडंसं पाणी घालू शकता किंवा नाही घातलं तरीही चालेल. आता आपल्याला ह्यामध्ये पनीर घालायचं आहे आणि पुन्हा सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मी सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. आता फक्त 2 मिनटं हा पनीर मसाला मी असाच होऊन देणार आहे. 2 मिनटं झालेली आहे. आपला ग्रीन पनीर मसाला तयार करून झाला आहे. खूप छान झालेला आहे, खूप छान सुगंध येतोय. आता वरतून थोडी कोथिंबीर घालते आणि एका बाउलमध्ये काढून घेते. गॅस बंद करूया.
तुम्ही जर ह्या पद्धतीने कधी ग्रीन पनीर मसाला केला नसेल तर नक्की करून पहा, खूप म्हणजे खूप छान होतो. तयार झाला ग्रीन पनीर मसाला, खूप छान झालेला आहे. आणि मी एवढंही सांगते की तुम्ही जर एकदा केला तर पुन्हा पुन्हा करून खाल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा साध्या आणि सोप्या रेसिपीबरोबर. धन्यवाद.